नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, तुमका मी आत्तापर्यंत जो निसर्गरम्य जो सांगतोय भाग आणि जो बोलतोय तो आता मी तुमका पूर्ण ह्यो निसर्गरम्य मी तुमका दाखवणार आहे कोकणातलो भाग. आणि रोपाक कसा खत मारतात आणि रोपा आता इलेली होत. हे बघा, पेरणी झालेली तो पेरणीचा व्हिडिओ. आणि आता मी तुमका इकडे रोप कसा इलेला हो पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे. मी पूर्ण निसर्गरम्य मी तुमका दाखवणार आहे कोकण आपलो. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, हे तुमका आता मी पेरणी दाखवलेलीच होती. आणि हे बघा, आता रोप बघा कसं रुजून येईल आता इकडे. हे बघा, मस्तपैकी रोप इलेला रुजून. मग दाखवते मी इकडे कसा रोप इलेला रुजून. आता एका खत मारणार आणि मस्तपैकी त्या रोप एकदम उंच येणार, एकदम उंच म्हणजे फूटभर असा एक फूट दीड फूट उंच येत आहे ही झाडं. खत मारल्यानंतर चांगली येणार ती आणि मजबूत काडी पण बनता, त्याच्यासाठी खत द्यावचं लागतं. हे बघा, अशी पेरणी केलेली होती ती. हे बघा, हैसरलो तुमका मी व्हिडिओ दाखवलेलोच होतो. हे बघा कशी पेरणी झालेली आहे बघा. आता हे बघा, एवढं रोप रुजून इलेला आहे इकडे, एवढा उंचीचा. आता इतभर इलेला म्हणजे जवळजवळ सहा इंच इतका इलेला उंच. अशी पूर्ण या भागात पेरणी झालेली आहे. आणि आता ह्या रोप रुजून इलेला. आणि बघा, बाजूक अशी काटेकनक म्हणून असतं, ती येली लावलेलंच आहे इकडे. काटेकनकाचे मूळ लावले आहे, त्याच्यामुळे ही आता येली इलेली आहे तिकडे. बघा आपलं कोकणचं निसर्ग. तुमका जो म्हणते ना निसर्गरम्य कोकणातून मी सांगते म्हणून, तर ह्या कोकणात ना सांगते मी काय निसर्ग तो बघा आपल्या कोकणात. आणि ह्यो आनंद फक्त आपण कोकणातच घेऊ शकतास. अजूनही तुमका मी भाग दाखवणार आहे सड्यावरलो, ह्यो आडीतलो भाग हा. बघा कसं निसर्ग फुललो तो, एकदम हिरवळगार झालेलो. आणि तुमका पुढच्या महिन्यात मी दाखवणार तोय वेगवेगळ्या पद्धतीत फुला पण येतात श्रावण महिन्यात, तोही भाग टाकणार आहे. प्रत्येक पंधरा पंधरा दिवसां जो फरक हा हिरवळमध्ये तो मी पूर्ण तुमका दाखवणार आहे. बघा कशी झाडा पण एकदम मस्तपैकी अशी हिरवगार दिसतं तिकडे.
हे बघा, ह्या घराच्या बाजू कशी पे आमची पेरणी झालेली होती आणि आता झाले दहा वीस दिवस, वीस एक दिवस झालेले आहेत पेरणी करून. अजून काही दिवस बाकी आहेत शिल्लक इकडे ही रोप काढण्यासाठी. नंतर रोप काढताना तुमका काही व्हिडिओ करणारच आहे मी. हे बघा, हे खत आणलेलं आहे इकडे. आता खत ते का मारतं इकडे. आता काय झाला, कॅमेरा धरून कोण नाही आहे, त्याच्यामुळं आता माका व्हिडिओ बनवता येत नाही. हे बघा, हे खत आता मारणार. हे बघा, एवढं खत आणलेलं आहे, बालडी आहे, याच्यात खत आहे युरिया खत म्हणून. या दोन्ही कामी देतात, त्यामुळे दाढ चांगली होता. त्याका आम्ही दाढ म्हणतो इकडे रोपाक. या या पद्धतीत रो इकडचा रोप हा. आणि दुसराही भाग मी तुमका दाखवणार आहे. कशी झाडा झुडपा नटली आहेत बघा, झाडा कशी आहेत ती. आता ते बा चुवाकाठी बांबू हे पण बघा कसा चारो इलो आता आता तिकडे. हे बघा, हो दुसरा भाग आहे इकडे. आता मी इकडे खत मारणार आहे. हे बघा, या पेरलेला होता इकडे, भात पेरणी केलेली होती आणि आता रोप इलेला रुजून चांगला मस्तपैकी. आणि या भागांक आता मी खत मारणार आहे इकडे. आता तुमका दाखवतो इकडे. अजून फणस पण शिल्लक आहेत त्या फणसावर. ते बघा, बघा बाजूचा परिसर बघा इकडे. कसं हिरवगार राहतो बघा. आणखी थोड्या दिवसांनी बघा चार किती इकडे होत ती, चारोच्या चारो एकदम. हे बघा, हे आता युरिया खत हा. आता तुमका मी इकडे पेरणीचो व्हिडिओ दाखवलेलोच होतो. आता हे रोप बघा इकडे रुजून इलेला आणि ह्यात आम्ही युरिया खत मारणार आहे त्याची वाढ होण्यासाठी. हे बघा, आता सुरुवात करतोय. आणि हे बघा, हे मॅडमला मी इकडे आता कॅमेरा धरून आणलेलो आहे, माझ्याकडं कोण सोबत नाही. आता मी हे असा खत मारतो इकडे. हे बघा, रोपांक असा खत देवचा लागता. हे बघा, ह्या पद्धतीत खत द्यायचा की रोपाची वाढ होता. हे रोप दाखव सगळा इकडे.
मजबूत होता. दाखवतो इकडे. हे बघा, ह्या पद्धतीचा हा खत मारीत द्यायचा, म्हणजे का रोप वाढता तेव्हा ती दाढ होता. ती झाली लावणी लावून पंधरा दिवसात. मॅडम काढतात आमचे व्हिडिओ, आम्ही लोकांचं काढतो ना, आज माझं करता व्हिडिओ. तर तू खत दाखव लोकांना, दाखवू का किती खत मारूचा लागता, काय मेहनत असताना ती दाखवू करूया. दाखव तू खत दाखव लोकांका, खत दिसो का मारतेला. आता अशीच नाही दाढी बिडी होय, भात होय होत. हे बघा, हे दहा किलोची एक रुपये आता ही गालडी मारते इकडे खत होय. सरसरावून खत दिलेला रोप हो ना चांगला मजबूत. हे बघा, रोप चांगला होण्यासाठी असा खत द्यावचा लागता आहे बघा. हे बघा, ह्यो आता दुसरो भाग हा. आता ह्याच्यात मी खत मारतो इकडे. हे बघा, रोपांका खत देणे ही आता प्रत्येक जण असो शेतकरी आपापल्या भागात ना असे रोपांका खत देता. हे बघा, या पद्धती या रोप खत जर नाही मारला ना तो रोप चांगला मजबूत होत नाही. आणखी या पंधरा दिवसांमध्ये खत या रोप काढायचा आणि मग लावणी लावायची. मॅडम असतात आमच्याकडे लावणी बिवणी लावता. तर माझे व्हिडिओ करता ना जोरात तिकडे. आज कोण नाही या. हे बघा, या पद्धतीने हा खत देतो इकडे या दुसऱ्या भागात आहे. आता माका तिकडे टाइम झालो तो मुंबईत गेल्यामुळं आज मी खत मारतो इकडे. आधी त्यांची लावता पाऊस येता ना, त्यामुळे फास्ट मारूचं लागतं एकदम.
बघा पाऊस पण गेलो आणि पाऊस पण आई करूची लागता. कसा आजूबाजू मारूचा लागता, नाही तर कसा झाड रुजत नाही तो, आणि काळवी पकडीत नाही. एक बालडी आता एका या भागात देणार पूर्ण बालडी, तर ते झाड मजबूत होता हो. लावणी किती मेहनत जाती बघा. कसा खत दिला आता बघा इकडे, सायन्स लावून खत दिलेला. बघा पाऊस चालू झाल्यापासून असो चारो इलेलो आहे इकडे हिरवगार. बघा मस्तपैकी असो हिरवगार चारो आहे बघा इकडे. आणि सगळे वस्तू इकडे आता रुजलेले आहेत. येली म्हणा, झाडांक पालोयलो. हे बघा बघा भात पेरलेला असतं तिथं आता हे रोप इलेला इकडे. बघा असा पूर्ण असं इकडे भाग हा. इकडे दाखवतो इकडे पूर्ण हिरवगार आता आपलं कोकण होत चाललेला. आणि काही दिवसात हे भरपूर चारो येणार इकडे. हे बघा बारकी एका आउट म्हणतो इकडे नाचणी. हे बघा ही पालेभाजी, हे बघा पालेभाजी किती पेरलेली आहे बघा घेऊन ती. आणि इकडे हळद लावलेली आहे. आणि बघा अशी वय बी के करतात लोक इकडे, काटे कणका म्हणा काय म्हणा. हे बघा हे काटे कणकाची येल, काही दिवसात ते मोठे होतील, तुमका नंतर दाखवणारच आहे. आणि या मागे अशी वय करूची लागतात आणि या वयवर अशी ते येल वरती वरती जाणार, अशी शेतकऱ्याची मेहनत आहे. हे बघा आत्ता चांगलं रोप हिलेला चांगला असा. आता मी तुमका पुढे पुढे दाखवतो इकडे भाग आहे पूर्ण असे. हे बघा ह्यो तो उशीनच येईल, काही दिवसात ते मोठे होणार. आता असा रोप रुजलेला आता. हे बघा मी आता या भागात ना असो सायटीन सायटीन मेरेन मेरेन जातोय तिकडे बरोबर आहे. तुमका मी दाखवतो इकडचो भाग. बघा कसो परिसर इकडे हा बघा पूर्ण हिरवळ झालेलो आता. हो आडीतलो भाग हा, कातळ प-, कातळ भाग नाही हा. तुमका दाखवतो इकडचा रूप. आपलो पहिलो पेरण्याचा व्हिडिओ येलेला होता, त्याच्यानंतर बरीच गॅप पडली आहे दहा पंधरा दिवसाची, व्हिडिओ नाही हा. आता हे मी तुमका रोप तयार कसा होता आहे दाखवतो इकडे आणि खत कसा मारला जाता तो पूर्ण व्हिडिओ तुमका दाखवतो इकडे. बघा रोप कसा तयार झालेला बघा इकडे.
आता काही दिवसात या काढूक होईत आणि मग लावणी लावणार. आणखी दहा पंधरा दिवसात लावणी चालू होणार जोरात. आता ही मळ्याची रोप आहे त्याच्यामुळे ते काय लेट होणार दहा पंधरा दिवस. आता सड्यावरली लावणी चालू झालेली जा, तोही व्हिडिओ तुमका मी दाखवणार आहे. काय काय लोकांनी सुरुवात केला नाही या सड्यावर लावणी लावून. आता मी असं पुढे पुढे चाललं आहे तिकडे पांदींवर, तुमका दाखवते तिकडतो भाग मी. बघा काय जंगल आता वाढत चालला. आता बघा काय दिवसांनी इकडनं चलत जाऊक नको. तर पूर्ण जंगल भरणार हा पूर्ण असा इकडे. बघा मी आता ह्यो पांदीत इलेलो इकडे. हे पांदीन आता मी असं वर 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 जाणार आहे इकडे आणि तुमका तिकडचा भाग दाखवणार आहे. हे बघा ही आमची पायवाट आहे इकडची. हे बघा सड्यावरली दाड म्हणून ही पेरणीचो व्हिडिओ तुमका मी विसरून दाखवलं. सुरुवातीक माझ्या जोतानच केलेली आहे पेरणी. हे बघा आता पूर्ण अशी लाव केलेली आहे ही रोप त्या. आता आता ह्या रोप चांगलाच झालेला आहे लावसाठी. ह्या दोन तीन दिवसात आम्ही आता काढणार आणि लावणी लावणार. ही भाग तुमका मी दाखवणार आहे. बघा असं इकडे परिसर आहे बाजूक. आता जाशील तिकडे चारोच चारो झालेलो आहे हिरवगार. पूर्ण कोकण आता निस्ता हिरवगार झालेला. बघा ह्यो आमचो कोकणातलो निसर्ग. आणि तुमका पुढे पुढे मी दाखवते येतोय. इकडे असे खाजूचे बागे पण होते इकडे. ते आता चवई होती बघा, ते बघा चवईची पाना बघा केवढी रुंद ती. ते जेवणासाठी होतच हो पार्टी बिर्टेंका.
बघा, पाऊस पडल्यापासून तो ह्या जंगल बघा, अजून दोन तीन महिने हे जंगल वाढणार, एकदम पूर्ण गच होणार आहे बघा. बघा, मी आता फांदींवर वर चाललेलो आहे तिकडे. काही दिवसांत पूर्ण गच होणार या, पूर्ण असा झाडा झुडपानिशी पूर्ण अशी पालेलेली आहेत आता. हे बघा, काजू लागवड बघा कशी केलेली आहे, आंबा काजू लागवड. आता थोड्या दिवसांनी गवात बघा काय येत आहे ह्याच्यात. आता चार पाच फूट उंचीचा गवात येणार ह्याच्यात. बघा, आता तुम्ही आता सड्यावर चारो दाखवतोय बघा, चारो बघा कसो हिरोगार इलो तो. काही दिवसांनीकडे भरपूर चारो येणार, तोही भाग मी तुमका दाखवणार आहे. आता फक्त ही सुरुवात आहे. बघा, ह्यो आमचो गावठण भाग आहे इकडचो. हे बघा, ही नाचणी पेरणी आहे इकडे, नाचण्याची पेरणी. आता असो बारीक बारीक जुलो हा नाचणो. हे बघा, अजून इकडे वय बी करूची आहे आणि इकडे एक या फडाची वय झालेली आहे. हे बघा, इकडे काकडी तुळशी. हे बघा, असो ही फडाची अशी वय करूची लागता, तेव्हा ती दोडकी तुळशी अशी भेटते. ते बघा, भाजी पेरलेली आहे मुळ्याची. हे बघा, अशी येल अशी आता वर चढत येणार, या बांबून असे वर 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 येणार. त्याची दोडकी काकडी म्हणा, भोपळो असे सगळे काय ना काय घेतलेला फटाचा. हे बघा, असो बांधावळ बघा काय ते. आणि बघा, इकडे थोड्या दिवसांनी आता इकडे चारो पण भरपूर होणार. आता बारीक बारीक चारो आहे इकडे. हे बघा, असं तुमका मी परिसर दाखवते इकडचो. निसर्गरम्य कोकण म्हणता असो हो बघा, होत तो कोकण. आता थोड्या दिवसांनी बघा पुढच्या व्हिडिओत कसा गवातच दिसत, पूर्ण हिरवगार दिसणार चारो.
बघा तिकडे मोठी मोठी कलंबा पण आहेत तिकडे. हे बघा पेरणी पेरून झालेली. आता त्याच्यानंतरचा हा रोप दाखवतोय तुमका मी. आता रोप कसा इल्ला आता दाखवतोय, किती भाग पेरलेले ते दाखवतोय तुमका मी. आता असं पुढे पुढे चालले चल तिकडे. हे बघा किती भाग पेरलेले आहेत बघा. बघा हे सगळे आता रोप पेरलेला सगळ्या या भात पेरणी झाली त्याचा ह्या रोप पेरलेला एवढा रोप आहे बघा. आणि इकडे आमची घरं तिकडे ही बघा बाजूक अशी रस्त्याच्या बाजूक किती रोप पेरलेला आता बघा इकडे. बघा पेरणीच्या टायमाक व्हिडिओ गेलेला होता आणि आता तुमका इकडचा रोपही दाखवतोय कसा इला रुजून. आता बघा पूर्ण हिरवगार आहे इकडे. हे आमचा उंबळट मैदान आहे इकडे. हे बघा हे नाचण्याचा रोप आहे इकडे पेरलेला, नाचणी पेरले त्याचा रोप इलेला. हे बारका अजून बघा किती रोप आता. हे आमचा उंबळट मैदान. आणखी थोड्या दिवसांनी तुमका दाखवणार इकडे लावणी बिवणी.
रान लय झाला रे.
हे बघा, रान काढता इकडे, रान भर म्हणता भरपूर झाला. हे बघा आवटीचा रान झालेला म्हणता, कसं बेनता तो दाखवतोय तुमका मी. हा बघा रोप, हे माळ्याचा रोप आहे
नाचनो नाचनो.
आणि हो नाचणं हो बघा असं बारीक नाचणं असतं. नाचण्याची भाकरी जी खातात ना ती ह्या नाचण्याची. आता ही अशी तयारी करू शकता. ह्या बी पेरलेला आणि आता हो रुजवून इलेलो आणि त्याच्यात जा काय रान असता तो बघा. हो आता निवडता रान हो बघा.
मग तो एक केलंय पुरो.
हां तो एक पूर्ण केला ना वरतो.
ह्यो काय तो ह्यो
हां हे बघा रान काढल्याशिवाय आता खत पाणी पण लागत नाही ना, नाही तर काय त्या परत जंगल होणार ता.
ये आणि पुढं काय नांगरूक तरी हवा.
मग त्याच्यामुळं हे आता रान असं काढूचा लागता या.
ह्यो आधी मोठा मोठा तरी येत तेवढा तरी काढू हवा.
होय तो आता काय जंगल होत खत मारल्यावर.
जंगल म्हणजे जसा का नाही सावून जाय रानच पोटर चढ.
होय तो थोड्या दिवसांनी इकडे बघा मग हे भात पीत तुमका दाखवीनच. तो असो आमचो कोकणातलो निसर्ग. तुमका जर कोकणात यावचा असत तर यावा लावणी बिवणी लावका. आता इकडे रोज चा आता रोज इकडे चालू झालेलोच हा.
मज्जा बघा चालूच झालेला.
होय, तुमका रोज पण भेटात आणि कोकणातले सीनी तुमका बघूक भेटतील आणि भूक पण चांगली लागता काम करून नाही.
बाबा.
मग हे खरी आता मज्जा ही कोकणातच लावण्याच्या टायमाका.
अच्छा.
आणि चांगली सज्जा पण होता धावपळीचा. ऐकला, पोट खाली होता.
पोट खाली होता.
बघा कोकणातलो निसर्ग बघा. हे बघा, हे रोप हा भाताचा, एवढा अजून लावची आहे शेती बघा. अजून एका टाइम हा पंधरा दिवस जातील हिमालयातली महान शेती म्हणून हा. हे बघा असा या कोकणात सीन हा बघा, दाखवतोय पुढे पुढे. ही बघा एस टी कुंभवडा.
हे बघा, थोडीशी लावणी पण लावलेली आहे इकडे आणि इकडे रोप अजून तयार होताच. असो ह्यो कोकणातलो निसर्गरम्य कोकण म्हणतोय तो ह्योच कोकण. हो बघा.